इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पदभार घेतल्यापासून त्यांच्या कामकाजाची चौकशी करण्याची मागणी श्रीराम ट्रस्टचे संस्थापक बाजीराव कुंभार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. मागणीचं निवेदन कुंभार यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार धैर्यशील माने यांना दिलंय. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे हे वापरत असलेल्या चारचाकी गाडीला 65,000 रुपये भाडं द्यावं लागतंय. महापालिकेत गेल्या 7-8 महिन्यांपासून बांधकाम आणि इतर विभागातील ठेकेदारांना विविध कामांच्या वर्क ऑर्डर दिल्या गेल्या नाहीत. शहरात आरोग्य आणि पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत असूनही आयुक्त त्यावर उपाययोजना करताना दिसत नाहीत. एकूणच आयुक्तांच्या कामकाजातून न्याय मिळत नसेल तर या आयुक्तांचा काय उपयोग, असा प्रश्न श्रीराम ट्रस्टनं उपस्थित केलाय. आयुक्त दिवटे यांनी पदभार घेतल्यापासूनच्या त्यांच्या कामकाजाची चौकशी करून त्यांची बदली करावी, अशी मागणी ट्रस्टचे संस्थापक बाजीराव कुंभार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. दिवटे यांच्या विरोधात जनआंदोलन उभारण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. मागणीचं निवेदन पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार धैर्यशील माने यांनाही दिलं असल्याचं कुंभार यांनी सांगितलं.